हां सर आस्तिकलशास संदर्भात काय नियोजन केलं आपल्या इथं श्रीलंकेतून महाराष्ट्रावर भगवान गौतम बुद्धांच्या आणि नागपूर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आस्थिकलशाच्या यात्रेचं पुण्यातून दहा तारखेला दहा सप्टेंबर रोजी सुरुवात झालेली आहे या महायात्रेची तर त्या यात्रेचा जो रूट आहे जो मार्ग आहे त्या मार्गामध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ती अस्थिकलश महायात्रा आपल्या धाराशिव शहरामध्ये देखील येत आहे त्याचं आगमन पंधरा सप्टेंबर रोजी तामणवाडीतून आपल्या जिल्ह्यामध्ये आगमन होईल आणि ती यात्रा तुळजापूर मार्गे आपल्या या शहरात येत आहे तर या तथाकथांच्या आणि बाबासाहेबांच्या अस्थिकलश यात्रेचं नियोजन सर्वच बांधव एकत्र येऊन या यात्रेचं आम्ही आयोजन करत आहोत आणि योगायोगानं या अस्थि आपल्या धाराशिव शहरामध्ये मुक्कामी आहेत त्याच्यासाठी आपण जो हस्तिकलश यात्रेचा जो मार्ग आहे तो मार्ग इथूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुत्र आहे या पुतळ्यापासूनच त्याची सुरुवात होईल आणि ती शहरातल्या मुख्य रस्त्यांनी पुस्तक मंगल कार्यालय येथे ती महायात्रा जाईल त्या ठिकाणी त्या अस्थींचं दर्शन स्वरामध्ये जनतेला देखील व्हावं यासाठी त्या त्या पुष्पक मंगल कार्यालयामध्ये ठेवण्यात येतील आणि सायंकाळी सहा वाजता ज्या श्रीलंका व्हिएतनाम येथून येणारे भिक्षुसंघ आहेत त्या अस्थिकामध्ये भिक्षुसंघ देखील येत आहे त्या भिक्षुसंघाच्या मान्यवर जे प्रमुख मार्गदर्शक आहेत त्या भिक्षू भिक्षुंगचे देखील धम्मदेशण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या सर्व महत्त्वपूर्ण ऐतिहासिक कार्यक्रमाचे सक्षता बहुण्यासाठी मी जिल्ह्याभरातील सर्वच उपासकांना विनंती करतो की त्यांनी या अभूतपूर्व अशा ऐतिहासिक सोहळ्यात आपण सर्वांनी सहभागी व्हावं सर्वांनी या अस्थिकलेश महायात्रेत सहभागी व्हावं धम्मदेशण्याच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि अडीच हजार वर्षापासून जतन करून ठेवलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्थीचं दर्शन अभिवादन करण्याची संधी आपल्याला भेटते आहे आपल्या सर्वांचे उदारप्रधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील अस्थिंचं दर्शन आणि त्यांना त्यांच्या अस्थिंना अभिवादन करण्याची संधी भेटते आहे तर ही संधी ज्या इंडो एशियन मेहता फाउंडेशन भारत यांच्यामार्फत आपल्याला झालेले आहे तर त्याच्यात देखील आपण आपल्या जिल्ह्यातील जी समन्वय समिती नेमली आहे त्या समन्वय समितीच्या सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्वच उपासकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या पंधरा तारखेला पावणे एक वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्यापैसे एकत्र जमायचं आहे तिथूनच आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होईल सर्वांना एक वेळेस मी आवाहन करतो या सोहळ्यामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं जास्त, सहभागी व्हावं त्यात सर्वच आपल्या बौद्ध संघटना असतील स्वतः सैनिक दल असेल विविध सामाजिक संघटना असतील तर त्या सर्वांनाच विनंती करतो त्यांनी आपण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं पुन्हा एकदा मी आव्हान करतो